जनावरांना आवश्यक चारा महापुरात वाहून गेल्यानं इचलकरंजी गावभागातील शेतकऱ्यांनी आपलं पशुधन घेऊन मिळेल त्या ठिकाणी आसरा घेतलाय. या जनावरांना चाऱ्याची गरज लक्षात घेऊन डीकेटीईच्या एनएसएस विभागामार्फत चारा वाटप करण्यात आला. गेल्या आठ दिवसांपासून इचलकरंजीत पुराची स्थिती आहे. या पुरामध्ये जनावरांचा चारा पाण्याखाली गेला असून बहुतांश सुका चारा वाहून गेलाय. पूरग्रस्त शेतकरी मिळेल त्या ठिकाणी आपलं पशुधन घेऊन आसरा घेत आहेत. या पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांना चाऱ्याची गरज भासत आहे. त्यामुळे डीकेटीईच्या एनएसएस विभागातील विद्यार्थ्यांनी दैनंदिन खर्चाला फाटा देऊन पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चारा देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मिरज पूर्व भागातून चारा उपलब्ध करून तो वाटप केला. डीकेटीईचे काही विद्यार्थी स्टाफही स्वतः पूरग्रस्त असून या पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा या अनुषंगानं जनावरांच्या छावण्यांमध्ये जाऊन हा चारा वाटण्यात आला. त्यासाठी इचलकरंजीतील विविध मंडळं, सामाजिक कार्यकर्त्यांनी हातभार लावला. यावेळी डीकेटीईचे एनएसएस प्रमुख डीन सचिन कानिटकर, ज्येष्ठ पत्रकार संजय खुळ, राजू चव्हाण, किरण पाटील, अरविंद निंबाळकर, किरण लंगोटे, डॉक्टर प्रकाश पाटील, प्रसाद सरगर उपस्थित होते. या उपक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार Prakash Awade, doctor Sapna Awade, doctor L S Admuthe यांचं मार्गदर्शन लाभलंय.